Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. नाईन्थ स्टँडर्डचा ट्रायंगल हा लेसन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आपला practice set three point three आपल्याला कंप्लीट करायचा आहे, पण त्याच्या अगोदर जे महत्त्वाचे थेरम आहे ते आपण समजून घेतो आहोत. आता मी आज तुम्हाला इतकं खूप महत्त्वाचं थेरम की जे तुमच्या पुस्तकामध्ये बघा, इथे पेज नंबर थर्टी फाईव्हवरती हे थेरम दिलेलं आहे. हे थेरम इतकं महत्त्वाचं आहे की बोर्डाच्या परीक्षेला मोस्ट I am P थेरममध्ये I am P जे क्वेश्चन्स असतात ना, त्याच्यामध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट विचारलं तर thirty sixty ninety degree theorem, म्हणजे तीस साठ नव्वद अंशाच्या त्रिकोणाचं जे प्रमेय आहे की हे जे परीक्षेला हंड्रेड अँड वन पर्सेंट विचारलं असतं. आणि फक्त दहावीला का नाही, तुम्हाला बारावीला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये त्याच्याशी रिलेटेड हे क्वेश्चन हे विचारलेच जात असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं नाईन्थ स्टँडर्डला पण आपल्याला थर्टी सिक्स्टी नाईन्टी थेरम आहे, त्यामुळे आपण फटाफट समजून घेणार आहोत. पुस्तकामध्ये अशा पद्धतीने हे थेरम दिलेलं आहे, पण मी तुम्हाला कम्प्लिटली हे थेरम छानपैकी समजावून सांगणार आहे. मग आता काय हे जे थेरम आहे, तुम्हाला एवढं सगळं बघून घाबरून जाऊ नका. काय आहे हे थेरम छानपैकी तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. आता या थेरममध्ये नवीन काहीही नाहीये, तर सगळ्यात महत्त्वाचं की समजा हे थेरम जे आहे, हे थेरम कशासाठी अप्लाय करणार? हे थेरम आपण अप्लाय करणार आहोत राईट अँगल ट्रायंगलसाठी. सो काय आहे हे थेरम सगळ्यात महत्त्वाचं? एक ट्रायंगल आहे की जो नाईन्टी डिग्रीचा आहे, समजा त्याला आपण ए बी सी हे नाव दिलं, तर ह्या ट्रायंगलमध्ये जर बी हा तुमचा नाईन्टी डिग्री आहे, तुमचा सी हा थर्टी डिग्री आहे, तर हा किती होणार आहे तुमचा? Obviously sixty degree. Thirty sixty ninety डिग्रीचा जर तुम्हाला ट्रायंगल दिलेला असेल तर सगळ्यात महत्त्वाचं जी ए बी आहे, A B is half of A C, म्हणजे thirty degree, the side the side in front in front of thirty degree. Thirty डिग्रीचे जे समोरची जी साईड असते, थर्टी डिग्रीच्या साईड समोरची साईड कोण साईड कोणती रे तुमची? A B. A B काय असते तुमची? हायपोटेनसच्या हाफ असते. हां, ए सी किती आहे तुमची? Half of half of the hypotenuse. Hypotenuse for example आपण एखादं उदाहरण घेऊया. उदाहरण समजा तुमचा हायपोटेनस ट्वेल्व आहे, तर तुमची ए बी किती येणार आहे? So A B is equal to one half of twelve, म्हणजे टू वन जा टू, टू सिक्स जा ट्वेल्व, म्हणजे तुमची ए बी किती येणार आहे? Six centimetre. मग तुम्हाला कधी पेपरमध्ये ही बारा आली, ही सहा आली की समजून घ्यायचं इथे कोणतं थेरम वापरलेलं आहे, थर्टी सिक्स्टी नाईन्टी डिग्रीचं थेरम काय केलंय इथे वापरलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सिक्स्टी डिग्री समोरची साईड, सेकंड जो पॉईंट आहे ह्या थेरममध्ये लक्षात ठेवण्यासारखा, that is side in front of In front of sixty degree. साठ अंशासमोरची बाजी बाजू कशी असते, कर्णाच्या किती पट असते? सिक्स्टी डिग्री सिक्स्टी डिग्रीची समोरची बाजू जी असते ती कोणती? बी सी आहे. B C is of root three upon two of hypotenuse. हायपोटनसच्या काय असते? रूट थ्री अपॉन टू एवढी असते. म्हणजे किती येईल रे आता ही बी सी किती येईल तुमची? Root three upon two. Hypotenuse आहे तुमचा ट्वेल्व, टू वन जा टू, टू सिक्स जा twelve, so six root three. B C काय येणार आहे तुमची? सिक्स रूट थ्री येणार आहे. म्हणजे थर्टी सिक्स्टी नाईन्टी डिग्रीचं थेरम वापरून आपण तीस अंशासमोरची जी बाजू असते ती कर्णाच्या नेहमी काय असते? निम्मी असते, हाफ येते. आणि साठ अंशासमोरची जी बाजू असते ती कर्णाच्या नेहमी three root three upon two म्हणजे कर्णी तीनशे दोन पट असते. हे लक्षात ठेवायचं. काय लक्षात ठेवायचं? साधं सोपं, थर्टी डिग्री समोरची साईड काय असते? हाफ असते हायपोटनसच्या. आणि सिक्स्टी डिग्री समोरची साईड काय असते? थ्री अपॉन टू असते. कोणाच्या? हायपोटनसच्या. हायपोटनसच्या. ही झालं तुमचं thirty sixty ninety degree theorem. एवढं सोपं आहे हे thirty sixty ninety degree theorem. Clear everyone? आणि हेच आता आपल्याला काय करायचं आहे, प्रूफ कसं पद्धतीने आलं हे आपल्याला प्रूफ करून बघायचं आहे. एक क्लिअर झालं थर्टी सिक्स्टी. सगळ्यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की थर्टी डिग्री समोरची बाजू कर्णाच्या किती पट असते आणि सिक्स्टी डिग्री समोरची बाजू कर्णाच्या किती पट असते. Okay, let's see theorem now. So student, theorem तुमच्यासमोर आहे. थेरम आता मी लिहित बसत नाहीये, थेरम वरती दिसतंय तुम्हाला. In an acute angle uh, of right angle triangle have measured thirty and sixty degree, then the length side opposite to thirty degree angle is a half of the hypotenuse. This is your theorem. Fill in the blanks मध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाणार आहे की तीस अंशासमोरची बाजू किती असते कर्णाच्या निमपट, हाफ असते. आणि साठ अंशासमोरची बाजू काय असते? रूट थ्री अपॉन टू, कर्णाच्या कर्णी तीनशे दोन पट असते. हे थेरम आहे. हे थेरम तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. आता ह्या थेरमनुसार सगळ्यात पहिले काय करायचे आहे आपण, तुम्हाला जर हे थेरमचे चारपैकी चार मार्क्स जर मिळवायचे असेल तर सगळ्यात पहिले काय करा तुम्ही अशा पद्धतीने एक डायग्राम ड्रॉ करायची आहे. ठीक आहे, डायग्राम ड्रॉ केली, त्या डायग्रामला तुम्ही काय करा, नाव द्या ए बी सी किंवा पी क्यू आर, तुमचं तुमच्या मनाने कुठलंही नाव दिलं तरी चालणार आहे. याच्यातला हा जो आहे राईट अँगल आहे हा नाईन्टी डिग्रीचा आहे. त्यानंतर बाकीचे जे अँगल आहे हा तुमचा ॲक्यूट अँगल आहे थर्टी डिग्री. ॲक्यूट अँगल म्हणजे नव्वद अंशापेक्षा कमी, हा थर्टी डिग्री आहे म्हणजे हा ऑब्वियसली किती येणार आहे तुमचा सिक्स्टी डिग्री हेच आहे. मग आता थेरम तुमच्यासमोर आहे. आता आपण थेरम प्रूफ करण्यासाठी सगळ्यात पहिले पहिली स्टेप काय करत असतो, गिवन लिहित असतो. आणि गिवन कुठून घेत असतो, गिवन आपण डायग्राममधून लिहित असतो. मग काय लिहिणार मी डायग्राममधून, in triangle A B C, triangle A B C मध्ये आपल्याला जे दिलेलं ते लिहायचं. Angle B is equal to ninety degree, angle A is equal to sixty degree आणि angle C is equal to what, thirty degree. फटाफट लिहून घेऊया. Angle B is equal to ninety degree, हं, हे चिन्ह काय असतं? नाईन्टी डिग्रीचं आहे. त्यानंतर angle A is equal to sixty degree आणि angle C is equal to thirty degree. जे दहावीचे विद्यार्थी हा व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बोर्डाला हा प्रश्न विचारत असतात, त्याच्यामुळं खूप इम्पॉर्टंट याचा अभ्यास करतोय आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यानंतर गिवनमध्ये पुढची स्टेप काय आहे? To proof. Proof काय करायचं आहे आपल्याला? त्यांनी काय सांगितलं थेरममध्ये, काय सांगितलं आहे? That is side which is opposite to thirty degree. हां, तीस अंशासमोरची जी साईड आहे, मग तीस अंशासमोरची साईड कोणती रे तुमची? A B is a half of the hypotenuse. ही काय आहे? हायपोटनसच्या हाफ आहे. हाफ म्हणून वन हाफ लिहिलं. हायपोटनसचं नाव काय आहे तुमच्या? ए सी, म्हणून तिथे काय लिहिलं? ए सी. सो झालं, हे झालं तुमचं प्रूफ झालेलं आहे. काय झालं? हे तुमचं प्रूफ झालं आहे. त्यानंतर आपल्याला इथे कन्स्ट्रक्शन करावं लागणार आहे. कन्स्ट्रक्शन कशासाठी? कारण आपल्याला प्रूफ करण्यासाठी काहीतरी टेस्ट वगैरे दाखवावं लागणार आहे, इक्वेशन नंबर वन टू ह्या सगळ्या गोष्टी दाखवाव्या लागणार आहे. सो आपण ही आपली फिगर नंबर वन आहे, अशीच काय करूया आपण फिगर नंबर टू इथे ड्रॉ करणार आहे, किंवा याला जॉईन करून मी फिगर नंबर तुमची टू काढते. आता कन्स्ट्रक्शन कशा पद्धतीने करणार? ही जी ए बी लाईन आहे ती मी पुढे अशा पद्धतीने वाढवते, अशा पद्धतीने वाढवते की ए बी आणि जे पुढचं जे अंतर आहे याला मी डी नाव देणार आहे. हे काय येणार आहे? सेम. आणि त्यानंतर हे आणि हा पॉईंट मी अशा पद्धतीने डॉट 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 करून काय करणार आहे, तुम्ही स्केलचा यूज करून जॉईंट करून देणार आहे. ठीक आहे, हे केलं आपण इथे कन्स्ट्रक्शन. मग आता कन्स्ट्रक्शनमध्ये काय लिहायचं? जे केलं तेच लिहायचं आहे. Take point D on the extended side segment A B in such that A B is equal to B D. Okay, अशा पद्धतीने आपण कन्स्ट्रक्शनमध्ये, ओके, किंवा असं लिहा, extend extend side A B such way that such way that, okay, हे दोघांचं डिस्टन्स काय आलं पाहिजे तुमचं? सेम आलं पाहिजे. ओके, सच that काय लिहिणार आहात तुम्ही? A B is equal to B D. आणि कसं कोलिनियर कसं लिहिणार? A dash B dash D and A dash B dash D and joint segment D C. आणि डी सी काय करा? ड्रॉ सेगमेंट डी सी किंवा जॉईंट करा, ड्रॉ सेगमेंट डी सी. झालं, आलं लक्षात तुमच्या? थेरम आलं, गिवन आलं, प्रूफ आलं आणि कन्स्ट्रक्शन पण आपण इथे केलेलं आहे. आणि आता शेवटच्या स्टेपकडे, पुढच्या स्टेपकडे जाणार आहोत की जे आहे प्रूफ. प्रूफ आता प्रूफ करण्यासाठी आपल्याला दोन त्रिकोण ऑलरेडी मिळालेले आहे, त्याच्यावरून आपण इझिली प्रूफ करू शकतो. पहिला ट्रायंगल आहे ट्रायंगल ए बी सी, हा पहिला ट्रायंगल, आणि दुसरा ट्रायंगल आहे डी बी सी. मग आपण लिहून घेऊया, in triangle A B C A B C and in triangle B D C.
बी डी सी म्हणा किंवा डी बी सी म्हणा. आपण असं घेतलं ना ए बी सी म्हणून, याचं पण नाव करूया आपण, इकडनं सुरू करूया D B C in triangle D B C. आता दोघांमध्ये बघा आपल्याला कुठली तरी टेस्ट नाही. सगळ्यात महत्त्वाचं segment A B is congruent to segment B D. कशाच्या आधारे म्हणू शकतो? कन्स्ट्रक्शनमधून. हां, आपण तीन गोष्टी कॉन्ग्रंट लागत असतात कुठलेही त्रिकोण कॉन्ग्रंट दाखवण्यासाठी. आपण शिक शिकलेलो आहोत A A A S S S test, A A S test, S A S test, A S A test, hypotenuse side test. या सगळ्या टेस्ट आपल्या ऑलरेडी झालेल्या आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बघितलेलं असेल त्यांनी आपल्या चॅनलवरती जाऊन बघा, समजून घ्या, म्हणजे तुम्हाला हा प्रश्न समजायला सोपं जाणार आहे. मग आपण याच्यामध्ये म्हणू शकतो that is segment A B is a congruent to segment B D. याला आधार काय आहे? कन्स्ट्रक्शन. हे बघा इथे दाखवलंय ए बी आणि बी डी कन्स्ट्रक्शनच्या याच्यानुसार आपण म्हणू शकतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीला आपल्याला इथे प्रूफ द्यायचे आहे. त्यानंतर अँगल बघा, angle A B C is congruent to angle D B C, both are the ninety degree. Angle A B C congruent to angle D B C, both are ninety degree. Both are म्हणजे सेम अँगल आहे नाईन्टी डिग्री. हे त्याला रिझन झालं. आणि तिसरी एक गोष्ट लागणार आहे. तिसरी एक गोष्ट लक्षात येते का? B C is congruent to B C, तिघा दोघांना काय आहे? कॉमन आहे. मग segment B C is congruent to segment B C हे कशाच्या आधारे म्हणू शकतो आपण? Common side. ही काय आहे दोघांची? Common side. मग तीन गोष्टी आपल्याला इथे मिळालेल्या आहे. कोणती टेस्ट येईल रे तुमची? Side angle side taste. म्हणजे तुमचे जो ट्रायंगल आहे कोणता? Triangle A B C is congruent to triangle D B C. हे याच्या एकमेकांशी कॉन्ग्रंट आहे म्हणू शकतो. By which test? By S side angle side test. By S A S टेस्टनुसार, म्हणजे तुमची कोणती रे बाजू कोन बाजू या कसोटीनुसार ते दोघं एकरूप आहे असं आपण म्हणू शकतो. इथपर्यंत क्लिअर झालं. सगळ्यात पहिले आपण एक ट्रायंगल काढून घेतला नाईन्टी डिग्री, त्याच्या समोरचा थर्टी सिक्स्टी, हां ठीक आहे. त्याच्यानंतर आपण गिवन लिहून घेतलं, गिवनमध्ये ती सगळी इन्फॉर्मेशन लिहिली. त्यानंतर प्रूफमध्ये प्रूफमध्ये आपल्याला काय करायचं, थर्टी डिग्री समोरची बाजू म्हणजे ए बी ही कर्णाच्या हाफ असते, म्हणून A B is equal to half of A C लिहून घेतलं. नंतर कन्स्ट्रक्शन काय केलं, A B equal to B D अशा पद्धतीने वाढवली की दोघं साईड सेम आल्या पाहिजे आणि हे दोघं जॉईन करून दिलं. ठीक आहे. त्यानंतर दोन ट्रायंगल तयार झाले, हा आणि हा, दोघं आपण एस ए एस टेस्टनुसार काय केले, कॉन्ग्रंट दाखवलेले आहे. I think तुम्हाला इथपर्यंत क्लिअर झालं असेल. आता हे दोन्ही ट्रायंगल जर कॉन्ग्रंट आहे तर त्याचे अँगल पण काय असणार आहे, ऑब्विसली कॉन्ग्रंट. मग आता हा तर ऑलरेडी आहे, मग B A C is congruent to B D C म्हणू शकतात. Therefore B A C angle B A C Is congruent to कुठला येईल रे तुमचा हा अँगल आणि हा अँगल काय येईल तुमचा कॉन्ग्रंट. म्हणजे हा जर सिक्स्टी आहे तर हा पण तुमचा किती येणार आहे बाळांनो? सिक्स्टी डिग्री येणार आहे. Okay, B A C is congruent to B D C. हां, काय येईल तुमचा सिक्स्टी डिग्री. बरं, तर आपण मनाने म्हणतो का नाही congruent angle of congruent triangle, आपण त्याला reason C A C T हे रिझन हे शिकलोय ना आपण. काय फुल फॉर्म आहे? Congruent angle of congruent triangle, याच्यानुसार आपण म्हणू शकतो. म्हणजे हा आपल्याला सिक्स्टी डिग्री मिळाला. चला जाऊया पुढच्या अँगलकडे. मग आता बघा किती सिंपल आहे. ह्या ट्रायंगलमध्ये ह्या ट्रायंगलमध्ये तुम्ही जर नीट ऑब्झर्व केलं, इन ट्रायंगल हा मोठा जो ट्रायंगल आहे, कोणता triangle? In triangle A B C. A B C या ट्रायंगलमध्ये हा सिक्स्टी डिग्री आला, हा पण सिक्स्टी डिग्री इथे आपल्याला मिळालेला आहे. पण आपण जर बघितलं तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज केली तर ती एकशे ऐंशी येते का बघा. हा सिक्स्टी आहे, हा सिक्स्टी आहे, म्हणजे हा ऑब्विसली हा जो सी अँगल आहे तो किती येणार आहे तुमचा थर्टी डिग्री, म्हणजे थर्टी प्लस थर्टी किती येणार आहे? सिक्स्टी डिग्री येणार आहे. मग तुम्ही म्हणू शकतात in this triangle, okay, angle D A C, बघा डी ए सी इन, मग या ट्रायंगलचं नाव काय घेऊ शकता तर तुम्ही A C D, in triangle A C D पण म्हणू शकतात किंवा A D C. In triangle A D C, A D C या ट्रायंगलमध्ये बघा कोणते कोणते अँगल येईल. पहिला अँगल मिळाला कोणता? D A C, angle D A C is equal to sixty degree. त्यानंतर आपल्याला काय मिळाला? अँगल ए डी सी पण मिळाला. Therefore angle A D C is equal to sixty degree. मग राहिला कोणता? A C D. Therefore therefore angle A C D is equal to sixty degree. का? Because sum of the sum of the angles of all sides of triangle is one eighty degree आपण म्हणू शकतो. Therefore because sum of all sides of triangle is one eighty degree, हे त्याला काय आहे? रिझन आहे. मग किंवा मग तुम्ही शॉर्टकटमध्ये असं म्हणू शकतात angle A plus angle D plus angle C is equal to one eighty degree. इथे किंमत टाका, एची किंमत सिक्स्टी, डीची किंमत सिक्स्टी, सीची किंमत सी हा दोन याच्यापासून बनलेला आहे म्हणून इथे काय करूया आपण फक्त थर्टी टाकूया, थर्टी टाकूया कारण तो ए सी बी आणि डी सी बी पासून बनलेला आहे. हां, कशापासून? A C B, A C B plus D C B, D C B पासून बनलेला आहे. मग आपण म्हणू शकतो इथे हा वन ट्वेंटी झाला, याच्यातला हा एक थर्टी, मग आपल्याला काय मिळवायचं आहे? डी सी बी मिळवायचं आहे. डी सी बी किती येणार आहे तुमचा? वन एटी डिग्री. हे किती झाले तुमचे? One fifty.
plus D C B is equal to one eighty. Therefore D C B काय येईल तुमचा अँगल वन एटीमधून हा प्लस वन फिफ्टी आहे, इकडे जाताना मायनस वन फिफ्टी होईल. म्हणजेच हा अँगल डी सी बी म्हणजे बघा हा अँगल येणार आहे तुमचा ऑबियसली थर्टी डिग्री. हां, D C B is equal to thirty degree म्हणजे टोटल तुमचा ए सी डी किती झाला तुमचा थर्टी प्लस थर्टी. हां, इथे मी लिहिते परत, आता इथे आपल्याला रफ करावं लागणार आहे, म्हणजे हा बघा इथे लिहिते आता मी. हां, अँगल ए सी डी काय झाला तुमचा thirty plus thirty is equal to sixty degree. हां, मग हा सिक्स्टी, हा सिक्स्टी आणि हा सिक्स्टी, मग ज्या त्रिकोणाचे तीनही कोन सारखे असतात त्याला काय म्हणतो आपण इक्विलॅटरल ट्रायंगल. हां, मग हा काय आहे इक्विलॅटरल ट्रायंगल आहे. याचा हा कोन पण साठ आला, हा पण साठ आला आणि हा पण साठ आलेला आहे. मग ज्या त्रिकोणाचे तीनही बाजू सारखे असतात, तीनही कोन सारखे असतात त्याला इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणत असतो. मग कोन जर सारखे असले तर बाजू पण सेम येणार, म्हणून आपण म्हणू शकतो A C is congruent to D C is congruent to congruent to A D. आणि मग हाफ आपण दाखवणार आहे. I think तुम्हाला इथपर्यंत क्लिअर केलं असं झालं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि पुढचं जे आहे तर मला हे वरचं रफ करावं लागेल, तेव्हा पुढचं मी तुम्हाला प्रूफ करू शकते. ओके, चला. सो आता काय मिळालेलं आहे आपला triangle. Therefore triangle A D C, A D C is equilateral triangle, equilateral triangle समभुज त्रिकोण आहे. Okay, because all angles are same, all angles are sixty degree. मग ज्या त्रिकोणाचे सगळे अँगल्स कॉन्ग्रंट आहे म्हणजे साईड पण काय येणार congruent, all angles are sixty degree. ठीक आहे, मग आता आपण याच्यावरून म्हणू शकतो त्याच्या साईड पण कॉन्ग्रंट आहे. देअरफोर साईड कोणता येतील तुमच्या A C is congruent to किंवा equal to A D is congruent to D C. Okay, मग हे कशावरून म्हणू शकतो corollary of converse of isosceles triangle theorem. हां, आपण म्हणू शकतो, आपण आयसोस्केल ट्रायंगल थेरम म्हणू बघितलंय की ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू सारख्या असेल तर त्याचे कोन पण कॉन्ग्रंट असतात. मग इथे आपल्याला कोन कॉन्ग्रंट आले आहे, मग कोन कॉन्ग्रंट आहे मग त्याच्या साईड कॉन्ग्रंट आहे. मग हे कशावरून आपण प्रूव्ह शकतो इनव्हर्स म्हणा किंवा corollary of converse of isosceles triangle theorem किंवा converse of isosceles triangle theorem. प्रत्येक गोष्टीला आपण काय करतो इथे प्रूफ देतो, हे लक्षात घ्या. त्याच्यानुसार आपण म्हणू शकतो की या तिन्ही बाजू, याच्या तीनही कोन जर साठ साठ डिग्रीचे आले तर या तिन्ही बाजू पण काय येणार तुमच्या सेम आहेत. मग सेम आहेत तर मग तुम्हाला आपल्याला शेवटी काय प्रूफ करायचं होतं ए बी किती आहे रे, मग ए बी किती येणार आहे तुमची जी ए बी येणार आहे ती कशाची येणार आहे तुमच्या हाफ ऑफ ए सी. मग आता बघा ना ही ए बी आहे, या ए सीची काय, ए सी किती आहे तुमची, समजा ए सी बारा आहे तर ए बी किती येणार आहे तुमची, सहा येणार आहे ना, बरोबर, कारण ही बारा आहे, ही पण बारा आहे, मग ही सहा दिली म्हणजे ही पण किती येईल तुमची सहा, कारण बघितलं ना आपण ही ही सेम आहे. मग A B is half of A C, half of A C हे आपलं प्रूफ इथे झालेलं आहे. Hence proof, hence it is it is proof, हे आपण प्रूफ फायनल इथे केलेलं आहे. मग आपण म्हणू शकतो A D is equal to A C, A D बघा A D is equal to A C असं पण आपण म्हणू शकतो. सो अशा पद्धतीने थर्टी सिक्स्टी नाईन्टी डिग्रीचं थेरम मी तुम्हाला छानपैकी ते क्लिअर केलेलं आहे. जर तुम्हाला समजलं असेल तर परत परत बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं पाच वेळा तुमच्या वहीमध्ये लिहा, प्रॅक्टिस करा, कारण बोर्ड एक्झामला हे हंड्रेड पर्सेंट विचारलं जात असतं. गिवन, त्यानंतर प्रूफ, त्यानंतर कन्स्ट्रक्शन आणि नंतर प्रूफमध्ये आपण पहिले हा ट्रायंगल जो आहे तो एस ए एस टेस्टनुसार कॉन्ग्रंट दाखवला, मग तो कॉन्ग्रंट दोन्ही ट्रायंगल आल्यानंतर त्याच्या सगळ्या ज्या अँगल आहे ते पण कॉन्ग्रंट आहे, मग हा साठ आला म्हणून हा पण साठ दाखवला, मग हा हे दोन्ही साठ आले, एकशे वीस आले, मग हा तुम्हाला तीस मिळाला होता, मग हा किती येईल तुमचा तीस, तो पण मी इथे तुम्हाला प्रूफ करून दाखवला. याला आपण आधार काय घेतला, sum of all the angles of triangle is equal to one eighty degree, ते पण लिहिलं. त्याच्यानंतर आपल्याला एक त्रिकोण तयार झाला की ज्याचं नाव दिलं आपण equilateral triangle A D C. मग याचे सगळे जे कोन आहे सिक्स्टी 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 आहे, म्हणून याच्या सगळ्या साईड्स पण काय आहे तुमच्या सेम आहे. आपण कशानुसार म्हणू शकतो, by the converse of isosceles triangle theorem. आणि मग आपलं प्रूफ झालेलं आहे A B is equal to one half A C, आणि मग आपण इथे म्हणू शकतो A D is equal to A C is equal to D C, हे आपण इथे म्हणू शकतो. आणि फायनली आपलं ह्या three thirty sixty ninety degree थेरममधून पहिलं तुम्हाला काय शिकायला मिळालं की तुमची तीस अंशासमोरची जी बाजू आहे ती कर्णाच्या काय असते, हाफ असते. समजा ही तुमची फोर्टीन दिली आहे तर ही किती येणार आहे तुमची सेवन येणार आहे. Okay, clear everyone? So I think तुम्हाला thirty sixty ninety degree theorem हे समजलं असेल. जर एक राईट अँगल ट्रायंगल असेल, हां राईट अँगल ट्रायंगल असेल की हा जो नाईन्टी डिग्रीचा आहे, समजा त्याला आपण ए बी सी नाव दिलं, तर हा तुमचा समजा थर्टी डिग्रीचा आहे तर हा सिक्स्टी डिग्रीचा, तर काय आहे तुमचं thirty sixty nine ninety degree theorem, that is the side which is in front of thirty degree, तर तीस अंशासमोरची बाजू कोणती आहे A B, it is half of hypotenuse. हायपोटनसच्या काय येणार आहे ती हाफ येणार आहे. मग मी तुम्हाला इथे एक प्रश्न देणार आहे, समजा ही जी साईड आहे ती एटीन सेंटीमीटर आहे हायपोटनस, तर ए बी किती. त्यानंतर अजून एक ट्रायंगल तुम्हाला इथे देते की जो थर्टी सिक्स्टी नाईन्टी डिग्रीचा आहे, पी क्यू आर ज्याचं नाव आहे, हा तुमचा थर्टी डिग्री आहे, हा तुमचा सिक्स्टी डिग्री आहे, हा तुमचा समजा फोर पॉईंट एट आहे, तर तुमची पी क्यू किती ते मला तुम्ही लिहा कमेंट सेक्शनमध्ये. सो अशा पद्धतीने आज आपण thirty sixty ninety degree theorem छानपैकी ते समज समजून घेतलेलं आहे. नेक्स्ट जे थेरम बघणार आहोत की हे ज्याचं सिक्स्टी डिग्री समोरची बाजू किती असते ते बघणार आहोत आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते, बाय एव्हरीवन.